निमॅटोडचा डॅमेज बघा, जाणवतो निमॅटोडचा डॅमेज? कोणतरी एका ग्रुपने कन्फर्म करा, निमॅटोडचा डॅमेज आहे का?
हे इकडे यांनी बघू राहिले आहे का डॅमेज?
निमॅटोडचा डॅमेज आहे. अनट्रीटेड पेक्षा जे पहिला प्लॉट जो बघितला आपण त्या प्लॉट पेक्षा
तुमच्या हातातले
बरोबर. द्या इकडे. झाडाचा जमिनीचा वरचा भाग, फळांमधली क्वालिटी काय तुम्हाला बघून घ्यायचं, एकदा बघून घ्या. साईज जरा जास्त वाटते, बर चालेल, केलं ऑब्झर्व. आता आपण सगळ्यात शेवटी आपला वनिवा ट्रीटेड जो प्लॉट आहे त्या ठिकाणी मूव्ह होऊयात. चला पुढे. या ठिकाणी थांबून घ्या सगळे, चला.
इथं बघा, इथं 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 बघा, इथं इथं थांबा.
लवकर थांबून घ्या.
इथं बघा, इथं बघा, दाखवलं तुम्ही खाली, तुम्ही खाली बघा.
या ठिकाणी आपण वनिवा या प्रोडक्ट, सगळे लक्ष इकडे द्या. मागचा ग्रुप जर राहिलेला आहे, लवकर पुढे या. या सिंजेंटाची रिबीन जेवढ्या एरियात लावलेली आहे पांढऱ्या कलरची, त्यामध्ये आपण वनिवा या प्रोडक्टचं
एक नंबर आहे.
एक नंबर झाड आहे.
ट्रीटमेंट केलेली आहे.
दोन नंबर.
ही दोन नंबर.
ए, गोंधळ करू नका,
तीन.
तू वर घ्या, वर घ्या.
गोंधळ करू नका, बोलू नका आपापसात.
हा, या ठिकाणी आपण दोनदा वनिवा या प्रोडक्टचं ऍप्लिकेशन केलेलं आहे.
ही तीन नंबर आहे. ही दोन आहेत का तीन नंबरच्या?
पहिलं ऍप्लिकेशन पहिल्या पाण्याला, दुसरं ऍप्लिकेशन 3 महिन्याच्या गॅपनं ड्रेंचिंग किंवा आळवणी केलेली आहे.
तीन नंबरचे एक आणि हे चार नंबर आणि हे आपला आहे वनिवाजा.
तर जेवढ्याही ठिकाणी चर काढलेला आहे तर किंवा तुम्हाला उकरून बघायचं असेल तुम्ही उकरून बघू शकता. प्रोडक्टचे रिझल्ट आम्हाला तुमच्याकडून एक्सपेक्टेड आहेत की काय वाटतात रिझल्ट. पहिल्यांदा जमिनीच्या खालच्या भागात म्हणजे मुळांवरती काय प्रादुर्भाव आहे ते एकदा आम्हाला सांगून द्या.
नाही.
पहिल्यापासून
या झाडाखाली तर बघितलं तर इथे एकही असे गाठ दिसत नाहीये.
हे सुद्धा नॉर्मल सुद्धा नाही, दाखवा सुद्धा नाही.
पहिल्या ट्रीटमेंटच्या
पहिल्या ट्रीटमेंट थोडे दिसत होते, नंतर थोडे कमी, इथे काहीच नाहीये.
तुम्ही बघितलं इथं काय
ठीक आहे बघा, काय सुद्धा नाही, सगळं आणलं.
हा, नाही नाही, आणि तिकडून आणले सगळ्या.
इकडून आणलेलं पाहिजे काय काय कसं कसं
नाही.
अरे बोला ना, त्यात काय चावतो का माईक तुम्हाला? बोला की.
हो साहेब, इथं सापडली का?
हा, असू द्या, पर्सेंटेज बघा.
हा, कमी आहेत गाठी पण
निमॅटोड 100% कधी संपणार नाही, फक्त पर्सेंटेज बघा किंवा किती प्रमाणात आहे.
निमॅटोड जर पहिल्या प्लॉटमध्ये बघितला त्याच्या तुलनेमध्ये या ठिकाणी अगदी 90 ते 95% कंट्रोल झालेला दिसतोय. 100% कंट्रोल लोकांना एक्सपेक्टेड आहे की बाबा एकही गाठ दिसली नाही पाहिजे, ते फील्ड क्रॉप मध्ये शक्य नाही.
पांढरे मुळे आहे की पांढरे मुळे कोणी उचकून बघितलं?
नवीन ठिकाणी उकरून बघायचं असेल उकरून बघू शकता.
मुळे दिसतंय का? दिसली का?
बरं, हे मुळांवरच हे झालं. त्यानंतर फळांच्या साईज मधला फरक कोणाला जाणवलाय?
झाडाची कॅनोपी बघा,
झाडाच्या कॅनोपी मध्ये किंवा फळाच्या साईज मध्ये काय फरक जाणवतोय?
काय काळोखी दिसते, साईज मध्ये काय फरक दिसतोय का ते पण बघा. आणि प्रत्येक औषधाची डबल ट्रीटमेंट झाल्या.
प्रत्येक औषध
ही वर नेते, ते कट करते, पुढच्या वर्षी काढू.
मायक्रोज वगैरे नाही काय?
फोन नंबर तेच आहे ना?
हो, आता 100 आहेत पण हा.
हा, काय झालं?
इथं नॉट आहे, तिथं डेव्हलपमेंट नाही.
नाही रे आज.
आणि इथं नॉट असून पण रूट डेव्हलपमेंट आहे परत वरती अजून ट्रीटमेंट केलेलं आहे.
वनिवा ट्रीटेड प्लॉट मधून त्यांनी त्यांना गाठी मिळाल्या, पण त्या गाठीच्या बरोबर नवीन मुळं चालू झालेले आहेत, जे की मागच्या प्लॉटमध्ये जर बघितलं जिथं गाठी आलेल्या होत्या तिथून मूळ पूर्णपणे थांबलेलं होतं. मुळं पूर्णपणे चालू आहेत. बरं, झाडांच्या ओव्हरऑल विगर मध्ये काय फरक वाटला, जाणवला? मागचे सगळे प्लॉट बघितलेले आतापर्यंतचे आणि त्याच्या तुलनेमध्ये जर आत्ताचा प्लॉट बघितला.